आषाढी एकादशीनिमित्त डोंबिवली नजीकच्या भोपर गावात जे के पाटील विद्यालयाच्या वतीनं गेली आठ वर्ष आषाढी एकादशी निमित्त आषाढी दिंडी काढली जाते. यावर्षी संस्थापक अध्यक्ष गजानन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतून पालखी नेत शिक्षक व विद्यार्थ्यांनी भोपर गावात दिंडी काढली. विठ्ठल रखुमाईच्या वेशभूषेतील शाळकरी विद्यार्थी, टाळ मृदुंग वाजवत वारकरी विद्यार्थी, तुळशीचं रोप डोक्यावर घेत विद्यार्थ्यांनी आणि विठ्ठलाचा जयघोष करत निघालेल्या दिंडीनं भोपरगाव प्रतिपंढरपूरचं रूप आलं होतं. गावकऱ्यांनी हे दृश्य आपल्या मोबाईलमध्ये टिपलं. पुढे ही दिंडी गावातील मंदिरात आल्यावर पालखी विठ्ठल रखुमाई यांच्या भोवती वारकरी बनलेल्या विद्यार्थ्यांनी रिंगण करत विठू माऊलीचा गजर केला. या दिंडीत गावकरी सहभागी झाले होते.
पंढरीच्या माझ्या विठ्ठला.
आठ वर्षापासून आम्ही ह्या दिंडीचं आयोजन करतो आहे आणि खूप उत्साहात ही दिंडी होते आमची. नियोजन पद्धतीनं, शिस्तप्रिय पद्धतीनं विद्यार्थी या दिंडीमध्ये सहभागी होतात. विद्यार्थीच नाही तर पालकवर्ग, गावकरी मोठ्या संख्येनं या दिंडीमध्ये सहभागी असतात आणि एक विठ्ठल नामाचा जयघोष या भोपर गावामध्ये दुमदुमलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. मुलांमध्ये एक भारतीय संस्कृती रुजावी या उद्देशाने आम्ही या दिंडीचं आयोजन करत असतो. मातृदेवो भव पितृदेवो भव ही संकल्पना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजली पाहिजे, यासाठी भारतीय संस्कृती दर्शन मिळावं या उद्देशानंच या दिंडीचं आम्ही आयोजन करत असतो दरवर्षी.
जे के पाटील कॉलेज आणि शाळा याही जे का कार्यक्रम राबवला आहे, या कार्यक्रम जे आपली भारतीय संस्कृती, विठ्ठलाची दिंडी, पालखी जी चालू आहे आणि संस्कार मुलांवर जे लावलेले आहेत हे छान आहेत. आणि आताचपासून जे हिंदू धर्माचा जो काही चालवलेला आहे प्रचार, दिंडी काढणं, आपले हिंदू धर्माच्या विषयी जे बोलता, आज हिंदू धर्माला फार महत्त्व आहे. सनातन धर्म हिंदू आहे आणि त्या धर्माचा कार्य ते या शाळेच्या आणि कॉलेजच्या तर्फे चालवलेला आहे. हा फार महत्त्वाचा आहे आणि असाच चालव, त्यांच्या शाळेला अशीच पुढं पण प्रगती राहो, हे दोन शब्द बोलून आवड. आत्माराम मडवी.
खरं तर महाराष्ट्रासाठी सोन्याचा दिवस तो अमृतात पाहिला असा आजचा दिवस, आषाढी एकादशीचा दिवस. आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी जे के पाटील हायस्कूल आणि का ज्युनियर कॉलेज यांच्या वतीनं जी भव्य अशी दिंडी आपण पाहतोय, अक्षरशः पंढरपूर अवतरलं आहे असंच दिसतं आहे. जे छोटे छोटे वारकरी आपल्याला पाहायला मिळतात, गावातील ग्रामस्थ या दिंडीमध्ये सामील झालेले आहेत. तर खूप आनंद वाटतो की भोपरगावात आणि या दिंडीने सबंध भोपरगावात आनंद पसरला आहे असंच म्हणावं लागेल. आणि आजचा हा दिवस खूप खूप आनंदाचा दिवस, लाडक्या विठ्ठलरायाचा आपल्याला दर्शन घेण्याचा, त्याचा आशीर्वाद मिळवण्याचा.